भारत पाकिस्तानामध्ये जो वाद चालू आहे त्याच्याबद्दल मीडियाने बऱ्याचशा खोट्या बातम्या टी व्हीवरती दाखवल्या, म्हणून स्वतः आर्मीने मीडिया चॅनलवाल्यांना चांगलं झापलंय. भारताने सिंदूर ऑपरेशन करून दहशतवाद्यांचे अनेक अड्डे उद्ध्वस्त केले, परंतु यानंतर मीडियावाल्यांनी पूर्ण हद्दपार केली आणि अशा बातम्या दिल्या ज्यामुळं भारतीय सैन्याला देखील धोका होऊ शकतो आणि भारतामधील नागरिकांच्या मनात एक वेगळंच वातावरण निर्माण झालं. डिफेन्स मिनिस्ट्रीने स्वतः ट्विट करून सांगितलंय. ही ट्विट केलेली पोस्ट आपण पाहू शकताय. मीडियावाल्यांनी भारत पाकिस्तान युद्धाच्या काही लाईव्ह गोष्टी दाखवल्या तर काही बातम्या खोट्या दाखवल्या. हे सगळं मीडियावाल्यांनी लगेच थांबवावं, त्याच्यामुळं नागरिकांच्या मनात वेगळं वातावरण निर्माण होतंय असं देखील ट्विटमध्ये सांगितलंय. सर्वात प्रथम झी न्यूज चॅनलनी काय बातमी दिली होती ती पहा. भारताचा पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादवरती कब्जा. ही पूर्णपणे खोटी बातमी न्यूज चॅनलवाल्यांनी चालवली फक्त टी आर पी वाढवण्यासाठी. इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आणि तिथं मोठे मोठे शस्त्र ठेवलेत, तसेच अणुबॉम्ब देखील तिथं ठेवलेले आहेत आणि जिथे पाकिस्ताननी अणुबॉम्ब ठेवले ती जागा भारताने आपल्या ताब्यात घेतली असं मीडियावरती दाखवण्यात आलं. अणुबॉम्ब काय असतो हे आपल्याला सर्वांनाच ठाऊक असेल. नंतर याच न्यूज चॅनलवाल्यांनी माफी मागितली, आमच्याकडे असं कोणतीही बातमी नाही. दुसरी बातमी एन डी टी व्हीने दिलेली, त्यामध्ये त्यांनी दाखवलंय जम्मू से भारत के फायटर जेटने भरी उडान. म्हणजे N D T V live दाखवतंय भारताचे फायटर जेट पाकिस्तानवरती हल्ला करण्यासाठी निघालेत. अशा बातम्यामुळे भारताच्या आर्मीचं नुकसान होईल आणि पाकिस्तानाला जास्त फायदा होईल. हे सर्व काम आहे फक्त गोदी मीडियावाल्याचं. तर तिसरी न्यूज पहा, आजतक न्यूजवाल्यांनी दिलेली. पाकिस्तानमधील कराचीवरती भारताने केला मोठा हल्ला आणि पहा लाईव्ह. असं काही झालेलं नाही आणि डिफेन्सने देखील सांगितले नाही, पण हे आजतक न्यूजवाले वरडू वरडू सांगताय कराचीवरती भारताने हल्ला केला. आता ही झी न्यूजची आणखीन दुसरी न्यूज पहा. भारताने पाकिस्तानच्या मोठ्या मोठ्या शहरावरती हल्ला केल्यानंतर पाकिस्तानने स्वतः सरेंडर केलं. एवढ्या मोठा चॅनल आणि गोदी मीडियानी पूर्ण भारताला येड्यात काढलं. पाकिस्तानने जर सरेंडर केलं असतं तर सर्व न्यूजपेपरला आलं असतं, सर्वच जागेवरती प्रसारित झालं असतं. पुढची एक बातमी पहा, टाइम्स नाव नवभारतने दिली. त्यांनी टी व्हीवरती बातमी दाखवली, भारतीय सेना पाकिस्तानमध्ये घुसली. फक्त भारताचं एअरफोर्स डिपार्टमेंट नाही तर लष्कर देखील पाकिस्तानमध्ये घुसले. अशा पद्धतीच्या बातम्या या मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवरती दाखवल्या जातात, कोणतंही डोकं न वापरता, कोणतीही बुद्धी न चालवता. पहा ह्या गोदी मीडियाच्या न्यूज चॅनलला, टाइम्स नाव नवभारतला काय खेळ चालू होता.
बड़ी खबर, पाकिस्तान घुस गई भारतीय सेना। ये अज्ञात बॉर्डर पर पाकिस्तान के भीतर दाखिल हो गई भारतीय सेना। और देखिए मेजर गौरव आर्या।
सर्व न्यूज गोदी मीडियाने दिलेले आहेत, म्हणजे जे घडलंच नाही त्याच्याबद्दल media, T V, news channel, social मीडियावरती सांगत होतं. शेवटी भारताच्या डिफेन्स मिनिस्ट्री सिस्टमनेच ट्विट करून सांगितलं, मीडिया चॅनलवरती ज्या न्यूज दाखवल्या जातात त्याच्यामध्ये सत्य नाही. जोपर्यंत आम्ही अधिकृत माहिती देत नाही तोपर्यंत अशा बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. म्हणजे पैसा आणि टी आर पीसाठी या न्यूज चॅनलवाल्यांनी पूर्ण हद्दपार केली. काही काही न्यूज चॅनलवरती तर लाईव्ह दाखवत होते, त्यामुळं भारतीय सैन्याला त्याचा धोका होऊ शकतो. तसंच लाईव्ह दाखवल्यामुळं त्याची मोठी मदत पाकिस्तानला होऊ शकते, हे मात्र या मीडिया चॅनलला समजलं नाही. भारताने पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी हे सर्व केलेलं नाही. त्यांनी स्वतः सांगितलंय, पहलगाम हल्ल्यानंतर ज्या दहशतवाद्यांनी भारतातील अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त केले, फक्त त्यांना टार्गेट करण्याचं काम ऑपरेशन सिंदूरमधून करण्यात आलंय. म्हणजे स्वतः आर्मीने सांगितलंय, आमचं भारत पाकिस्तान युद्ध नव्हतंच, पण गोदी मीडियावरती भारत पाकिस्तानमध्ये युद्ध चालू झालं अशा न्यूज दाखवत आहेत. भारतीय सेनेने फक्त दहशतवाद्यांना टार्गेट केलेलं आहे, ते पाकिस्तानी सैनिक किंवा पाकिस्तानी नागरिक यांना टार्गेट केलं नव्हतं. पण यानंतर पाकिस्तानाकडून काही ड्रोनद्वारे हल्ले करण्यात आले, पण ते ड्रोनचे हल्ले भारताच्या एस फोर हंड्रेड या मिसाईल सिस्टमने पूर्णपणे उद्ध्वस्त केले. याच्याबद्दल अधिकृत माहिती डिफेन्स मिनिस्ट्री सिस्टमने दिली आहे. त्यामुळे जोपर्यंत आर्मीच्या ऑफिशियल ट्विटरवरती किंवा ते कोणती ऑफिशियल माहिती देत नाही तोपर्यंत इतर गोष्टीवरती विश्वास ठेवणं कठीण आहे. पण हे न्यूज चॅनलवाले स्वतःच्या टी आर पीसाठी खोट्या बातम्या दाखवून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करतायत.